इयत्ता चौथी ते नववीमध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व मुली आणि मुलांसाठी निवासी बौद्ध धम्म संस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराचं उद्घाटन पार्वती मोतीराम दुथडे यांच्या हस्ते करण्यात आले. समाजामध्ये समता, न्याय, स्वातंत्र्य आणि बंधुभाव रुजवून एक चांगला नागरिक निर्माण होण्यासाठी डॉक्टर प्रमोद दुथडे फाउंडेशन आणि कालकथित मोतीराम दुथडे मेमोरियलच्या वतीने जयसिंगपुरा येथे वर्ग चौथी आणि वर्ग नववीमध्ये शिक्षण घेणाऱ्या सर्व मुली आणि मुलांसाठी निवासी बौद्ध धम्म संस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराचं उद्घाटन पार्वती मोतीराम दुथडे यांच्या हस्ते करण्यात आले. बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार आणि आंबेडकरी चळवळ गतिमान करण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या शेवटी दर शनिवारी आणि रविवारी निवासी बौद्ध धम्म संस्कार शिबिर घेतले जात आहे. पूज्य भदंत चंद्रबोधी यांच्या अध्यक्षतेखाली बौद्ध धम्म संस्कार शिबिर झाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर प्रमोद दुथडे यांनी केले. या धम्म संस्कार शिबिराला तीस शिबिरार्थी उपस्थित होते. या धम्म संस्कार शिबिराला प्राध्यापक देवानंद पवार यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दिलीप पंडित यांनी केले, तर आभार प्रदर्शन संजय वाघमारे यांनी मानले. यावेळी डॉक्टर अविनाश सोनवणे, अमित घनगाव, विशाल खंडागळे, जितेंद्र आदमाणे आदींची प्रमुख उपस्थिती होती.